नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर इंटरनेटवरती एका व्यक्तीने एक प्रश्न विचारला होता आणि त्याचं उत्तर एका एका व्यक्तीने दिलं होतं आणि तो प्रश्न का कोणता होता ते आपण बघूया. माझी लाईफ लाईफ पार्टनर आणि मी आमचं दोघांचं सोबत पॉर्न बघणं हे कितपत योग्य आहे, म्हणजे काही चुकीचे परिणाम तर होणार नाहीत, असा प्रश्न एकाने यूट्यूब इंटरनेटवरती विचारला होता आणि त्याचं उत्तर एकाने दिलं होतं. ते उत्तर आपण बघूया. तुम्ही लाईफ पार्टनर म्हणता म्हणजे तुमची बायको असेल असे मी समजतो. गंमत म्हणून बऱ्याच गोष्टी केल्या जातात, पण त्या पुढे जाऊन खूप ता त्रासदायक ठरतात. त्या अशा काही चिकटून राहतात की त्या सोडता सो आपण सोडू शकत नाही आणि सुटत देखील नाहीत. नवरा बायकोचं नातं हे फार नाजूक स्वरूपाचं असतं. कुठल्या वळणावर ते भरकटत जाईल याचा काही नेम नसतो आणि मग पश्चाताप करायला देखील वेळ मिळणार नाही. पोर्न हा प्रकार आवडत नाही असा माणूस विरळच असेल. तो पुरुषापर्यंतच राहील तर ठीक तो पुरुषापर्यंतच राहिला तर ठीक आहे, पण त्याला एकदम बेडरूमपर्यंत नेल्यावर तो उघडा पाडल्याशिवाय राहणार नाही. त्यातील सगळे स्मार्टफोन हे नव्याण्णव टक्के पोर्न साईट बघण्यासाठी वापरले जातात. काही त्यांचे व्यसनाधीन होतात तर काही क्वचितच बघतात कधीतरी. स्त्रीचा देह बघायला पुरुषाला आवडतोच, पण स्त्रीच्या बाबतीत जरा वेगळा आहे. तिला शरीराशी काही देणं घेणं नसतं, पण त्याची समागमाची क्रिया तिला आपल्या प्रियकर किंवा नवऱ्यासोबत तुलना करायला भाग पाडते. इथेच सगळं बिनसतं. पोर्नचे विष त्या स्त्रीमध्ये हळूहळू रुजत जातं आणि त्याचा पत्ता नवऱ्याला सुद्धा लागत नाही. हिंदी मूवीमधला देखील एखादा सॉफ्ट सीन त्या स्त्रीच्या मनामध्ये एक घर करून जातो आणि तासभर तासभर चाललेली कामुकता, त्यांचे बराच वेळ चाललेले ते फोर प्ले, मुखमैथून वगैरे आणि पेनिसची जाडी वगैरे लांबी, त्यानंतर मशिनरी स्टँडिंग, ब्रॅक बॅकस्ट्रोक वगैरे प्रकार त्यांचे सुस्कार सो सोडणारे आणि त्यानंतर जे ते सगळेच दृश्य असतात ते त्यांच्या लक्षात राहतात आणि त्या व्हिडिओतल्या पॉर्न स्टारला ते स्वतःच्या नवऱ्यासोबत कम्पेअर करू लागतात आणि त्याचा परिणाम स्त्रीच्या मनावर जास्त प्रमाणात होतो. पुरुष हे सर्व व्हिडिओ बघून पाच दहा मिनिटात आपले सर्व काम आटपून झोपून जातो, पण स्त्री मात्र जागी राहून विचार करत राहते. अशा प्रकारचा पुरुष, तिच्या स्वप्नातला पुरुष कधीतरी मिळेल, ही तिची लैंगिक भूक भागवेल. तोच नवरा ज्याने हा सगळा खटाटोप केला असतो तोच तर तोच परपुरुष आणून टू सम, थ्री सम, शेअरिंग अशी पोर्नमधील व्हरायटीज आपल्या खऱ्या आयुष्यात उतरवण्याचा तो प्रयत्न करतो. याचा शेवट गोड होत नाही. याचे परिणाम फार भयानक असत होतात. पुरुष थकतो, बाई थकत नाही. सुखी कुटुंब बेचिराख होईल. वेळीच सावध होऊन थांबले पाहिजे. तर आशा करतो की बऱ्याच जणांना या प्रश्नाचे उत्तर मिळाले असेल. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.